बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्याने परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजेंद्र बळीराम गावडे वय सत्तावन्न राहणार वागदे या रुग्णाचा प्लेटलेट्स व रक्तदाब अत्यंत कमी असतानाही योग्य उपचार न मिळाल्याने मृत्यू झालाय. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रुग्णालयात धाव घेत वैद्यकीय अधिकाऱ्यांना घेराव घालत त्या महिला डॉक्टरला देखील जाब विचारलाय. राजेंद्र गावडे हे सहा नोव्हेंबर रोजी प्रकृती अस्वस्थ असल्याने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आले. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना लॅब बंद असल्याचे सांगत घरी पाठवले. मात्र प्रकृती अधिक बिघडल्याने ते पुन्हा सात नोव्हेंबर रोजी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. तपासणीत त्यांचा ब्लड प्रेशर पन्नास आणि प्लेटलेट्स केवळ छत्तीस हजार असल्याचे समोर आले. एवढी गंभीर स्थिती असूनही कंत्राटी महिला डॉक्टर यांनी रुग्णाला ॲडमिट न करता पुन्हा घरी पाठवले. घराजवळ पोहोचताच काही वेळातच राजेंद्र गावडे यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर वागदे गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने रुग्णालयात धाव घेत संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी संबंधित महिला डॉक्टरवर कारवाईची मागणी करत वैद्यकीय अधिकाऱ्यांना घेराव घातला. संतप्त ग्रामस्थांनी रुग्णाचा जीव गेला जबाबदार कोण, नुकसानाची भरपाई कोण देणार असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच त्या महिला डॉक्टरजवळ तात्काळ कारवाईची मागणी करत कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा दिला आहे. जवळपास चार तास रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थ व मृत व्यक्तीच्या कुटुंबियांशी चर्चा केली. ग्रामस्थांनी मृत व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक नुकसान भरपाई द्यावी व कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे अशी मागणी केली. वागदे सरपंच संदीप सावंत या दरम्यान आक्रमक झाले. त्यांनी डॉक्टर श्री इंगळे यांना थेट कारवाई करा, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. जो रुग्ण मयत झाला त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी घ्या, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्या अशी मागणी केली. संजय कामतेकर यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी यांना भेटून घडलेल्या प्रकाराची माहिती घेतली. यावेळी त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रुग्णसेवा देता त्यावर आम्ही आणि रुग्णांनी काय विश्वास ठेवायचा? त्या महिला डॉक्टरने असं का केलं? वरिष्ठ डॉक्टरांना का कळवले नाही? छत्तीस हजार प्लेटलेट्स असताना घरी का पाठवले? हा निष्काळजीपणा नाही का? रुग्णाची स्थिती गंभीर असताना त्यांना घरी का पाठवले?
रुग्णांना तपासणीसाठी कोणाचं बंधन होतं का? डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत ह्या कृतीतून स्पष्ट दिसत आहे. त्या महिला डॉक्टरवर गुन्हा दाखल करा अशी मागणी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी केली. दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पाटील यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले की या घटनेचा सविस्तर अहवाल शासनाकडे पाठवून मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई व शासकीय नोकरीसाठी शिफारस केली जाईल. त्यानंतर ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान या घटनेची दखल जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनीही घेतली. त्यांनी वैद्यकीय अधिकारी तसेच माजी नगरसेवक संजय कामतेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. संबंधित डॉक्टरांवर योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी दिल्याचे समजते. यावेळी वागदे सरपंच संदीप सावंत, अण्णा कोदे, लक्ष्मण घाडीगावकर, रुपेश आंबडोसकर, संजय कामतेकर, समीर प्रभुगावकर, भिवा परब यांच्यासह कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पडळकर, उपनिरीक्षक महेश शेडगे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे दाखल झाले होते.
राहून दे, तुम्ही ते करायचे की नाही तुम्ही ठरवा ते. हो, मी स्वतः होतो साहेब, मी होतो रात्री त्याच्या बरोबर, मी त्यांना सांगतो.
आपण त्यांचं एक म्हणणं असं होतं, शासकीय सेवेत तुम्ही त्याच्या मुलाला सामील करून घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर, पाठवून देऊया.
नाही, मी त्यांना आपण त्यांना सांगितलं, पण हे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, नाही, नाही, नाही,
उपजिल्हा रुग्णालय त्यांचा पुढचा पेशंट काय, रात्रीची पोझिशन काय होती, सकाळी आला, त्याचे प्लेटलेट छत्तीस हजार आहेत, काही कल्पना नाही, त्यांना डिस्चार्ज दिला, मग काय उपयोग साहेब?
असं तुम्ही ठरवलेलंच आहे.
समन्वय नाही ना, समन्वय
नाही, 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 साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक- एक मिनिट, एक मिनिट साहेब, नाही नाही, तुम्ही सर डॉक्टर लोक ठरवलेलंच आहे. रात्री तुम्ही काय केला ते दिवस पहिला काय सांगायचंच नाही आणि पेशंटला मारून टाकायचा. तुम्हाला मी इंजेक्शन देतो, चला मारून टाकतो.
साधारण कल्पना द्यावं सर.
काय काहीतरी आहे ना तुमचा
तो विषय राहून दे, नुकसान भरपाई बाकीचा विषय
त्याला शासकीय सेवेत त्याच्या
हे बरोबर ना? हे नुकसान भरपाईचं काय ते साहेब बोला. तुम्ही बाकीचं काय बोला नका. नुकसान भरपाईचं बरोबर ना? नुकसान भरपाईचं काय ते सांगा.
आरोग्य यंत्रणेचा.
त्याच्याबद्दल काय विषय नाही. आता सध्याच्या परिस्थितीत जो माणूस गेलाय त्याबद्दल कारवाई कारवाई होणार, त्याला नुकसान भरपाई करा. त्याचं काय फक्त बोला, ते तुम्ही नंतर काय ते करा.
त्याच्या घरात आता दोन मुलं आहेत, एक मुलगी आठवीत आहे, सातवीत आहे, मुलगा आहे. त्यांनी आता काय करा, हा करता हा कलर काम करायचा, शेती कुठेतरी करायचा आणि हे करायचं, त्याचा उदरनिर्वाह कसा होणार? तुम्ही बायकोने आता काय करायचं सांगा. या साहेब साहेब एकदा तुम्ही अं, याच्यात कारवाई करून यांची पोटं भरणार नाही, ही पूर्ण आरोग्य जबाबदारी आहे. कारण ती कुठची डॉक्टर मॅडम डिस्चार्ज देतात तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याची कल्पना नको. काल पेशंट आला,
काल पेशंट आला, यांची जबाबदारी तेवढीच आहे. काल आलेला पेशंट कशाला मागे पाठवला?
आणि साहेब आज तुम्ही ओपीडीत फिरवला, ओपीडीत आमचा आरोप आहे की तुम्ही ओपीडीत फिरून फिरून आमचा पेशंट मारला.
तो परत रिटर्न येतोय.
सकाळी याला ब्लड दिला, त्याला बाहेर बसून ताटकळत साडे अकरा पर्यंत ठेवला.
कालच ऍडमिट
आणि साहेब तुमच्या
अहो, साहेब, तो तो सांगतोय ना मला ऍडमिट करा म्हणून.
त्याच्याबद्दल
विशेष सांगितले त्याचे नातेवाईक बरोबर आहे साहेब. पेशंटला चालता येत नाही, उठता पेशंटची साहेब परिस्थिती तुम्ही बघा, किती पेशंट अशक्त विकनेस आहे तो, पण तुम्ही काय उपचार करताय?
करा म्हणून.
आणि लोक उपजिल्हा रुग्णालयात जबाबदारी म्हणून येतात का ते माझ्या आशेने येतात तर उपचार होईल.
रुपेश, रुपेश.
दोनदा दोनदा साहेब येतात तिथे.
तर बाकीचे
तर आता बाकीची चर्चा विचारा.
नाही नाही, सर्वेक्षण वगैरे सांगतात ते
सर्वेक्षण वगैरे करा.
ते नंतर पुढच्या गोष्टी
नुकसान भरपाईचं बोला.
नाही, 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 साहेब, तुम्ही आता पुढे पुढे बोलले ना, त्या विषयावर
ए, तुझा भाऊ पण आहे ना, तुला काय तुझा म्हणणं ठीक आहे नाही, त्याला एवढंही पण सांगितलं गेलं, त्याच्या भावाने पण आता सांगितलं, त्याने एवढं सांगितलं तिथे की नाही नाही तुम्ही आता ओके आहात, काय नाही तुम्ही जावा आणि सोमवारी या. हा, आणि पेशंट घरी गेला आणि मेलाय तो लगेच घ्या. बरं असंही नाही आठ तासांनी मेला, दहा तासांनी नाही मेला लगेच. म्हणजे
सर, काल रात्री ज्यावेळी आला तरी साठ एकशे दहा ब्लड प्रेशर होता.
हा.
त्या कागदावर नव्हतं, त्याच्याच पेपर लिहिलेलं आहे.
लिहिलेलं आहे.
त्याला घरी पाठवलं. सकाळी तो नऊ वाजता आला, त्याच्या अकरा वाजता ब- ब- ह्याचे रिपोर्ट आले, अडतीस पस्तीस हजार त्याचे हे होते.
साहेब, फक्त आता एकच विषय आहे, तुम्ही कारवाई करणार.
त्यांच्या ना- मुलाचं कर्ता पुरुष
कर्ता पुरुष मेलाय घरातला, मग काय करायचं ते तुम्ही कारवाई करणार, तुमच्या ह्याच्यात ते चौकशी अं, समिती नेमणार, कारवाई करणार, ते जाणार, ते वेगळं तो विषय, पण त्याच्या
त्याचं काय ते उचलायला तयार नाही.
त्याचं काय?
त्याच्यासाठी
आपण
आणि त्याच्या बॉडी घेणार नाही. त्याचं काय ते तुम्ही फक्त एवढं सांगतो.
त्याचं म्हणणं काय?
कमवता तोच होता ना, गेला तोच कमवता होता.
हा, त्याचं काय ते फक्त बोला, कारवाई ते तुम- तुम्ही काय नियमात काय ते होणार ते होणार.
तुमच्या सर्व विवेक बुद्धीला पटलं तिने चुकली आहे तर तुम्ही कारवाई करा असं आमचं म्हणणं. हा, लक्षात आलं.
हा, ते होणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.